नमस्कार, रामकृष्ण हरी. वेळ तुमची साथ आमची, कमी खर्चाची शेती फायद्याची. HD agriculture treatment या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. सध्या पाऊस उघडला, त्याच्यानंतर पाऊस उघडल्यानंतर सूर्यप्रकाश चांगल्या प्रकारे मिळतोय. त्या अवस्थेमध्ये अचानक करप्याचं प्रमाण किंवा तिथं आपण बॅक्टेरियल करप्याचं प्रमाण, अर्थात जीवाणूजन्य करपा आपण त्याला म्हणतो, देवी रोग म्हणतो, फळांवरती काळा टिपका ते पण आपण त्या नावाने उल्लेख करतो. त्याचबरोबर झांतो ह्या रोगाचा किंवा ह्या करप्याचा प्रादुर्भाव आपल्या प्लॉटवरती दिसून आला. या गेल्या 2 ते 3 दिवसामध्ये जास्त प्रमाणामध्ये याचं प्रमाण दिसून आलं. त्याचं कारण असं झालं, कमी मिळणारा सूर्यप्रकाश, त्याच्यामध्ये क्लोरोफिल निर्मिती अर्थात नायट्रोजन चयापचयाची क्रिया ही चांगल्या प्रकारे मंदावली. परिणामी पुरेसा सूर्यप्रकाश नसल्यामुळं गेल्या काही काळामध्ये सतत पडणारा पाऊस आणि त्याचबरोबर पुरेसा नसणारा सूर्यप्रकाश, त्याच्यामध्ये झाडामध्ये क्लोरोफिल निर्मितीची प्रक्रिया अतिशय मंदावली. परिणामी त्याच्यामध्ये मॅग्नेशियमची उपलब्धता झाडामध्ये किंवा आपल्याकडनं पुरेपूर झाडाला न गेल्यामुळं तिथं पण ती सर्वात मोठी समस्या निर्माण झाली. त्या ठिकाणी अन्न निर्मितीची प्रक्रिया मंदावली. त्याचबरोबर कॅल्शियमचं वहन जे झाडामध्ये, कॅल्शियम हा झाडामध्ये अतिशय स्लो पद्धतीने वहन होत असतो, त्या कारणाने पुरेपूर कॅल्शियमचं वहन चांगल्या पद्धतीनं न झाल्यामुळं ह्या अडचणी किंवा ही समस्या मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येते. कारण प्रत्येक रोगाला काहीतरी न्यूट्रिशन किंवा अन्नद्रव्यांची जेव्हा कमतरता असते त्यावेळेसच हे उद्भवत असतात. ह्या काळामध्ये सर्वात महत्त्वाचं आपल्या तिथं पाऊस चालू असताना बऱ्याच शेतकऱ्यांचं तिथं न्यूट्रिशन बॅलन्सिंग नसतं. कदाचित त्या पाऊस कालावधीमध्ये असताना खतांचे डोस पण दिले जात नाही. सतत पडणारा पाऊस आणि परत आपण ड्रिपनं जे पाणी देतोय त्यामधून पण जाणारं पाणी, या मानसिकतेनं खतं बऱ्यापैकी तिथं शेतकरी थांबून घेतात. आणि ज्यावेळेस सूर्यप्रकाश किंवा जेव्हा खरी अन्न निर्मितीची गरज पडते झाडाला, त्यावेळेस झाडामध्ये ते अन्न घटक पुरेसे नसल्यामुळं तिथं वेगवेगळ्या रोगाला बळी पडत असतात. त्याच्यामध्येच हा सर्वात महत्त्वाचा म्हणजे इथं हा जांतू किंवा हा करपा हा प्रादुर्भाव ह्या कालावधीमध्ये आढळून येत असतो. त्याकरता लागवडीपासून मॅग्नेशियम असेल, त्याच्याबरोबर कॅल्शियम असेल, त्याचबरोबर पोटॅश यांची लेवल जर चांगल्या पद्धतीने किंवा याचे जर ॲप्लिकेशन जर प्लॅनिंग शेड्यूलनुसार जर वापरत गेले तर ही समस्या खूप कमी प्रमाणामध्ये आपल्याला बघायला मिळते. त्याकरता या करप्यातून आपल्याला लवकरात लवकर कसा प्लॉट रिकवर करता येईल त्या संदर्भामध्ये खताचे डोस असेल किंवा फवारणी असतील यांचा प्लॅनिंगनुसार जर वापर केला, प्लॉटची अवस्था बघून जर त्याचं ॲप्लिकेशन आपल्या प्लॉटवरती केलं तर आपल्याला त्याचा कंट्रोलिंगसाठी किंवा नियंत्रणासाठी चांगल्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. त्यात आपण सर्वात प्रथम आपण खतांचं ॲप्लिकेशन हे पहिले आपण समजून घेऊ. खताचे ॲप्लिकेशन देत असताना त्याच्यामध्ये आपल्याला पहिला खताचा डोस द्यायचा आहे. याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं आहे, तिथं आपल्याला 12 किलो, त्याच्यासोबत चिलेटेड कॅल्शियम घ्यायचं आहे 1 किलो. हे आपल्याला एकराच्या हिशोबाने ड्रिपच्या माध्यमातून सोडायचं आहे. त्याच्यानंतरचा जो दुसरा खताचा डोस आहे तो ॲप्लिकेशन करत असताना, जे दुसरं खताचं ॲप्लिकेशन करत असताना साधारण या दोन्ही खतांच्या मधला अंतर कमीत कमी 7 ते 8 दिवसाचं असावं. त्याच्यामध्ये आपल्याला एक खताचा दुसरं ॲप्लिकेशन द्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं 0-0-50 10 ते 12 किलो. त्याच्यासोबतच सल्फर घ्यायचं आहे, ते स्प्रे ग्रेडचं जे सल्फर येतं फवारणीसाठी आपण जे वापरतो ते आपल्याला वापरायचं 2 किलो. हे एकरी आपल्याला या ड्रिपच्या माध्यमातून सोडायचं आहे. उत्तम क्वालिटी असणारं याची खात्री करून आपण ॲप्लिकेशन जर केलं किंवा या खतांच्या मात्रा देत गेल्या चांगल्या कंपनीचं निवडा, त्याच्यामधून हे ॲप्लिकेशन करा, जेणेकरून आपल्याला त्याचे लवकरात लवकर त्याचे परिणाम आपल्या प्लॉटवरती बघायला मिळतील आणि लवकरात लवकर आपला प्लॉट याच्यातून रिकवर होण्यासाठी मदत होईल. हे झालं खतांचं ॲप्लिकेशन. त्याच्यानंतर आपल्याला फवारणीच्या माध्यमातून काही बुरशीनाशक असेल किंवा न्यूट्रिशन असेल यांच्या फवारण्या करून आपल्याला लवकरात लवकर आहे तो रोग त्या ठिकाणी आपल्याला कशा पद्धतीने थांबवता येईल त्यासाठी आपल्याला पहिली फवारणी करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला रोको घ्यायचं आहे 200 ग्रॅम आणि व्हॅलिडामायसिन घ्यायचं आहे 400 मिली. हे 200 लिटर पाण्याला घेऊन चांगल्या पद्धतीनं कव्हरेज मिळेल ह्या पद्धतीनं आपल्याला फवारणी करून घेणं गरजेचे आहे. फवारणी करताना अतिशय काळजीपूर्वक फवारणी करा, जेणेकरून आपला प्रत्येक पानांचा भाग कसा ओला होईल याच्याकडे काळजीपूर्वक लक्ष देऊन शेतकऱ्यांना फवारणी करून घ्या. त्याच्यानंतर जी दुसरी फवारणी करायची आहे आपल्याला, ती दुसरी फवारणी आपल्याला chelated calcium 200 gram, chelated zinc हे 200 ग्रॅम, बोरॉन घ्यायचे 150 ग्रॅम, त्याच्यामध्ये आपल्याला अमिनो ॲसिड घ्यायचं आहे 200 ग्रॅम आणि सर्वात महत्त्वाचे त्याच्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक आपण वापरू शकता, तिथं अँट्राकॉल घ्यायचं आहे हे 500 ग्रॅम 200 लिटर पाण्याला घेऊन चांगल्या पद्धतीनं ही पण फवारणी करून घेणं गरजेचे आहे. त्याच्यानंतरची आपल्याला जी पुन्हा एक तिसरी फवारणी करायची आहे त्याच्यामध्ये आपल्याला कुमान याला घ्यायचे 500 मिली आणि स्कोर घ्यायचे आपल्याला 100 मिली. त्याच्यामध्ये स्टिकरचा वापर करा. स्टिकर तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते स्टिकर घ्या, 50 ते 60 मिली 200 लिटर पाण्याला घेऊन याची पण चांगल्या पद्धतीनं आपल्याला आपल्या प्लॉटवरती फवारणी करून घ्यायची. त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला न्यूट्रिशनसह आपल्याला चांगल्या पद्धतीनं कशा पद्धतीनं पानरप करता येईल, त्याचबरोबर पानांमधूनही NPK कशा पद्धतीनं आपल्याला डेव्हलप करून किंवा न्यूट्रिशन देऊन तसे पण आपल्याला लवकरात लवकर नियंत्रण मिळवण्यासाठी पण आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं 13-40-13 ही 500 ग्रॅम, इसाबियन घ्यायचं त्याच्यामध्ये आपल्याला 300 मिली, त्याच्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे सिलिकॉन 500 ग्रॅम आणि बुरशीनाशक त्याच्यामध्ये आपल्याला बाविस्टीन घ्यायचं आहे 250 ग्रॅम, हे 200 लिटर पाण्याला घेऊन चांगल्या पद्धतीनं आपल्याला फवारणी करून घेणं गरजेचे आहे. त्याचबरोबर आपण जी फवारणी करत असताना किंवा खताचं ॲप्लिकेशन करत असताना आपल्या प्लॉटमध्ये वापसा कंडिशन पहिले बघून घ्या किंवा चेक करून घ्या. ज्या ठिकाणी सतत किंवा जास्त गारवा किंवा जास्त ओलावा असेल तिथं पाण्याचं प्रमाण आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार चेक करून घेणं गरजेचे आहे. त्याचबरोबर कोणताही बुरशीनाशक फवारताना किंवा नियंत्रण करण्यासाठी हाय मॉलिक्युलचा वापर जास्तीत जास्त करू नका, जेणेकरून झाड ह्या अवस्थेमध्ये न्यूट्रिशन अनबॅलन्स असतो, त्याच्यामुळे आपण जितक्या तीव्रतेनं वरनं फवारणी करू किंवा आणखी ते झाड डॅमेज होतं, जे आपल्याला अपेक्षित परिणाम पाहिजे ते मिळत नाही, परिणामी नुकसानीच्या भागाकडे किंवा नुकसानीकडे त्याचा जास्त जोर असतो. आपण कितीही चांगली फवारणी केली तरीही त्याचा रिझल्ट किंवा आपल्याला ते नुकसानमध्ये दिसतं किंवा कंट्रोल मिळत नाही. त्याकरता झाडामध्ये किंवा आपल्या प्लॉटमध्ये अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन सुरुवातीपासून चांगलं राहिलं, झाड स्ट्रॉंग राहिलं किंवा आपण म्हणतो इम्युनिटी जर झाडामध्ये चांगली राहिली तर रोगाला तो चांगल्या प्रकारे प्रतिकार करू शकतो किंवा क्रिटिकल कंडिशनमध्ये खतांचं व्यवस्थापन जर चांगलं असेल तर आपल्याला कमीत कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने प्लॉट आपल्याला हाताशी राहू शकतो. त्याकरता भाजीपाला पीक करत असताना खतांचं फवारणीपेक्षा खतांचं जर व्यवस्थापन चांगलं असेल तर कीड रोगासाठी नियंत्रण करण्यासाठी सर्वात सोपं आणि चांगलं पीक असतं. एकंदर हे प्लॅनिंग शेड्यूलचा पुरेपूर वापर करा, आपल्या प्लॉटची कंडिशन चेक करा.
पहिले खतांचं ॲप्लिकेशन चालू करा, त्याचबरोबर आपले फवारणीचं नियोजन व्यवस्थित लावा, जेणेकरून आपले प्लॉट फवारणी करूनही अजून नुकसानीत न जाता चांगल्या पद्धतीने लवकर कसं कव्हर होईल याकडे लक्ष देऊन हे सगळं प्लॅनिंग शेड्यूलचा व्यवस्थित वापर करा. त्याचबरोबर प्रत्येक व्हिडिओमध्ये तळमळीनं सांगणं असतं की खतांवर व्यवस्थित लक्ष द्या, आपल्या प्लॉटवरती लक्ष द्या, कारण संधी एकदाच येत असते, प्रत्येक वेळी संधी येत नाही. या संधीचं सोनं आपल्या शेतकऱ्यांना करून घेता आलं पाहिजे. तळमळीनं सांगणं असतं की प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या पिकाची काळजी आपल्या आरोग्य इतकी जर घेतली तर 100% आपल्याला त्याचा फायदा होतो, नुकसान कधीच होत नाही किंवा व्यर्थ खर्च करण्याचीही जास्त गरज पडत नाही. जशी झाडाला गरज असते त्या पद्धतीनं आपण जर वेळोवेळी जर त्याच्याकडे लक्ष देऊन काम केलं तर आपल्याला त्याचा फायदाच होतो, तोटा होत नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही शंका असल्यास या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही जरूर लिहा, जेणेकरून आम्ही या शंकेचं निरसन या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.